चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या अध्यायात तुम्ही शिकणार आहात एडिटिंग. एडिटिंग हा एक एक्सेलमधील होम मेनूचा एक ग्रुप आहे. एडिटिंग म्हणजे संपादन, संपादन करणे. एखाद्या व्हिडिओ, ऑडिओ, स्पीच एडिट करून चांगल्या स्वरूपात प्रसारित करणे किंवा प्रेझेंट करणे याला एडिटिंग असं म्हटलं जातं. आपण आपल्या ह्या एक्सेलच्या फाईलमध्ये या ग्रुपमधून आपल्याला जी एडिटिंगची साधनं मिळतात किंवा एडिटिंगचे जे फंक्शन मिळतात त्याचा वापर करून आपलं हे एक्सेलचं टेबल चांगल्या स्वरूपात प्रदर्शित करण्यासाठी त्याचा उपयोग होईल असं पाहणार आहोत. चला तर आपण एक्सेल फाईल ओपन करूया. ही एक्सेल फाईल ओपन झालेली आहे. इथे हे एक टेबल आहे आणि हे एक टेबल आहे. या दोन्ही टेबलच्या मदतीने आपण आपला आजचा एडिटिंग हा ग्रुप एडिटिंग हा ग्रुप सम समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यातील पहिला पहिलं फंक्शन आहे पहा, ॲटोसम. तुम्ही तयार केलेल्या टेबलमध्ये एखाद्या ओळीची किंवा कॉलमची टोटल एका क्लिकने होते. इथं ॲटोसममध्ये मॅन्युअली कुठल्याही कुठलाही फॉर्म्युला आपल्याला टाईप करावा लागत नाही, फक्त या ऑप्शनवर क्लिक करावं लागतं. तर आता आपण पाहूया, हा टेबल आहे, आपण इथे क्लिक केलं, इथे जे ॲटोसम आहे, sum, average, count, max, min, minimum वगैरे आहेत. ह्या समवर आपण क्लिक करूया. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर फॉर्म्युला ऑटोमॅटिक इथं लिहिला गेला. आता आपल्याला फक्त एंटर करायचं आहे. इथं ही टोटल आली. ही टोटल आपण इकडे कॉपी करू शकतो प्रत्येक कॉलममध्ये, इकडे प्रत्येक कॉलममध्ये ही कॉपी करू शकतो. पण आपण आता तसं करणार नाही आहेत. आपण आता सम एका कॉलममध्ये पाहिला, तर दुसऱ्या कॉलममध्ये दुसरं फंक्शन पाहूया, ॲव्हरेज. ॲव्हरेजवर क्लिक केल्यावर पुन्हा आपल्याला फॉर्म्युला लिहून आलेला आहे, एंटर दाबलं तर इथे ॲव्हरेज, इथे दोन फंक्शन, दोन गोष्टी एकदम केल्या गेल्या आहेत. पहा, इथे ॲव्हरेज काढण्यासाठी याची टोटल घेऊन त्या टोटलवर ॲव्हरेज काढलं गेलेलं आहे आणि ते इथे ॲव्हरेज दिसत आहे. आता पुढचं आपण पाहूया, इथे काउंट नंबर, काउंट नंबर थोडं मागे ठेवूया आपण. आता मॅक्झिमम असं आपण याच्यावर क्लिक करूया. मॅक्झिममचा फॉर्म्युला आला, एंटर केलं, इथं पंच्याहत्तर. ह्या कॉलममधील जेवढे जेवढ्या ओळी आहेत, जेवढ्या ठिकाणी हे फिगर्स लिहिलेले आहेत त्यातली मोठी फिगर्स कोणती आहे तर ती पंच्याहत्तर आहे असं आपल्याला दाखवलं गेलं आहे. पुढे आता कमीत कमी फिगर पाहूया. इथं मिनिमम फिगर, मिनिममवर क्लिक केल्यानंतर इथं फॉर्म्युला आला, एंटर केलं, इथं मिनिमम फिगर एकोणीस आहे हे दाखवलं गेलं. तर आता आपण काय करणार आहोत की ह्या सगळ्या कॉलममध्ये किती हे काउंट करणार आहेत, किती कॉलममध्ये हे लिहिलं गेलं आहे, टाईप केलं गेलं आहे, त्याची काउंटिंग आपल्याला मिळणार आहे. तर काउंटिंगसाठी आपण इथे क्लिक करणार आहोत. इथे क्लिक केल्यानंतर काउंटवर क्लिक केलं, काउंटचा फॉर्म्युला आला. आता आपण एकाच फॉ कॉलममधले काउंट पाहणार आहोत. तर तो फॉर्म्युला इथं आलेला आहे, त्याच्यावर एंटर दाबलं तर ह्या ह्या कॉलममध्ये तेरा काउंट दाखवलेत, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा असे तेरा काउंट आहेत. तर आपल्याला जर हाच फॉर्म्युला मधून ह्या एवढ्या सगळ्यांची आपल्याला काउंट पाहायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर इथे ह्या फॉर्म्युलावर क्लिक करू आणि इथे जाऊया. इथे हा फॉर्म्युला काय लिहिला आहे पहा, count into bracket I two, I two, I two म्हणजे इथे इथे I to ही दोन नंबरची ओळ आहे आणि आय हा कॉलम आहे. तर त्याच्याऐवजी आपण इथून सुरुवात करणार आहोत. तर एफ टू इथे लिहिणार आहे आपण, म्हणजे फक्त इथे आपल्याला एफ करायचं आहे, एफ टू ते I fourteen असा आपला फॉर्म्युला झाला. याच्यावर क्लिक करतो तर बावन्न असे काउंट्स आहेत पायाचे. आपण काउंट पाहिलं. आता आपण पाहणार आहोत इथे फॉर्म्युला. तर इथे आपण फॉर्म्युला देणार आहोत, if formula पाहणार आहोत आपण. If formula इथे जो आलेला आहे फॉर्म्युला तो सम आहे, तो सम फॉर्म्युला इथे आपण पाहिलेलाच आहे. आता इथे आपण if formula पाहणार आहे. फॉर्म्युला कुठलाही लिहिण्यासाठी पहिल्यांदा इक्वल टू साईन घ्यावं लागतं. नंतर आपण if type केलं, if type केलं, इथे सिलेक्टेड दिसतं इफ, आणि आपण इथं टॅबने ते आणू शकतो. इथं ओपन ब्रॅकेट पण आलं आहे. आता आपल्याला if formula कुठून कुठपर्यंत लावायचा आहे किंवा काय कंडिशन मांडायची आहे त्याच्यात, इफ असं जेव्हा म्हटलं तेव्हा काय कंडिशन मांडायची, तर आपली कंडिशन अशी राहणार आहे की ह्या जी टोटलमध्ये जी टूमध्ये जे टूमध्ये जे टूमध्ये जो आकडा आहे तो आकडा less than less than equal to किती आपण देऊ ती figure less than equal to एकशे चाळीस.
असा असेल तर याला आता हे इथलं पहिलं आपलं लॉजिकल टेस्ट इथे दाखवले, लॉजिकल टेस्ट हे संपलं, त्याला आता कॉमा दिल्यानंतर हे पुढे जाणार आहे. आता हे पुढे आले पहा, इथे इथून पूर्ण झालं. आता पुढच्या तर फेल म्हणा, तर आपण फेल डिक्लेअर करूया, F A I L fail. पण हे फेल टेक्स्ट असल्यामुळं त्याला दोन्हीकडून आपल्याला ब्रॅकेट द्यावं लागणार आहे, इन्व्हर्टेड कोमाचं इन्व्हर्टेड कोमा दोन्हीकडून देणार आहोत आपण. आणि मग इथे पुन्हा हे आपलं आर्ग्युमेंट संपलं आहे दुसऱ्या टाईपचं, तर पुन्हा आपल्याला कॉमा द्यावा लागेल. आता असं आहे, ह्या जे टू मधील मधील जी रक्कम आहे ती जर एकशे चाळीसपेक्षा लहान असेल तर फेल समजा, ऑर किंवा तशी नसेल तर त्याला पास समजा. हे ब्रॅकेट आलं आणि ए डबल एस पास, ब्रॅ हे इन्व्हर्टेड कॉमा आपण कमी पूर्ण केला आणि ब्रॅकेट पूर्ण केला, ब्रॅकेट दोन आहे, एकच पाहिजे आपल्याला. तर असा हा फॉर्म्युला झाला आणि आता मी एंटर करतो. तर पहा आपली कंडिशन काय होती, एकशे चाळीसपेक्षा कमी असेल तर फेल समजा आणि नसेल तर पास समजा. आता हा फॉर्म्युला आपण सगळीकडे ह्या सगळ्या कॉल ओळींमध्ये आणूया. हा टोटलचा इथं नाही आला तरी चालेल आपल्याला. तर हे पहा एकशे चाळीसपेक्षा हे कमी आहे, फेल आला. एकशे चाळीस आहे पास आला, एकशे सत्तेचाळीस आहे पाच आला, एकशे एकतीस आहे फेल आला. समजा इथे एकशे एकोणचाळीस केलं आपण तर इथे फेल दाखवणार आहे. तर अशा प्रकारे ही कंडिशन आपण लावली आणि हे फॉर्म्युलाने आपण हे आणलं, इथे if formula वापरला. हाच if formula इथे ह्याच टाईपमध्ये ह्याच कंडिशनसारखा मांडला, पण इथे मात्र आपण दीडशेपेक्षा कमी असेल तर असं म्हटलेलं आहे. तर त्याप्रमाणे हा ट्रू आणि फॉल्स असं शब्द वापरलेत आपण, पास आणि फेल ऐवजी ट्रू आणि फॉल्स असे शब्द वापरले. तर अशा प्रकारे हा if formula झाला. इफ फॉर्म्युलानंतर आपण हायपरलिंक पाहणार आहोत. हायपरलिंक, तर हायपरलिंक मी इथे केलेली आहे, हे पहा इथे पण केलेली आहे हायपरलिंक, इथे पण आहे. तर ह्या हायपरलिंकवर कर्सर आणल्यावर हाताचे चिन्ह दिसते, त्याच्यावर क्लिक केले की हायपरलिंक ओपन होते. हे पहा ह्या फाईलला अलाइनमेंट अशी फाईल आहे, ह्या फाईलला हायपरलिंक केलेली होती, ती बंद करूया. इथे इथे एक हायपरलिंक केली होती, त्याच्यावर क्लिक करूया, ही हायपरलिंक आली.
नंतर इथे एक हायपरलिंक केलेले आहे, त्याच्यावर क्लिक करूया. ते वेळ लागते. हां, हे प्रेझेंटेशन पॉवर पॉईंटमधलं प्रेझेंटेशन आहे, हे हायपरलिंक केलं होतं. आता समजा ही हायपरलिंक काढायची असेल ना, तर ह्या कॉलममधील मोकळ्या जागेवर कर्सर आणा. ह्या याच्यावर नाही, थोडी जागा मोकळी असेल तर, नसेल तर हा कॉलम थोडा मोठा करा आणि मग कर्सर आणा. आता इथं आपल्याला जागा मिळते, इथे मी कर्सर क्लिक केलं, हा सिलेक्ट झाला. आता याच्यावर आपण राईट क्लिक करूया, इथे आलं रिमूव्ह हायपरलिंक, याच्यावर क्लिक केल्यावर याची हायपरलिंक गेली. तसंच इथे जाऊया, ह्या याच्यावर कर्सर आणून रिमूव्ह हाय हायपरलिंक आणली, रिमूव्ह केली. आता याच्यावरची पण रिमूव्ह करू आपण, रिमूव्ह हायपर हायपरलिंक. आता आपण ह्या एचला हायपरलिंक देऊया, तर ती कशी देता येईल, तर ह्या एचवर कर्सर आणायचा आणि राईट क्लिक करायची, लिंकवर क्लिक करायचं आणि मग आपल्याला इथे आपल्याला ज्या फाईलमध्ये जायचे त्याच्यासाठी हा डायलॉग बॉक्स ओपन झालेला आहे, प्लेसेस इन the document किंवा एक्झिस्टिंग फाईल्स वेब पेज. आता आपण प्लेसेस इन the डॉक्युमेंटमध्ये जाऊया. या प्लेसेसमध्ये इन the document गेलो, इथे सेल रेफरन्स डिफाईन असं आलेलं आहे, फ्लॅश फाईल आलेली आहे, फाइंड अँड सिलेक्ट. तर फ्लॅश फाईल किंवा ॲटोसम असे जे आलेले आहेत ते हे इथलेच दिसतात ह्या फाईलमधले, तर याचा आपल्याला उपयोग नाही आहे. तर आपण परत एक्झिस्टिंगमध्ये जाऊया. एक्झिस्टिंगमध्ये गेल्यानंतर आपल्याला अजून दुसऱ्या ड्राईव्हमध्ये पण जाता येतं इथे. तर ई ड्राईव्हमध्ये गेलो आपण, ई ड्राईव्हमध्ये गेल्यानंतर आपण इथे जाऊया रॉ डाटा. तर इथे एका फाईलला थर्टी वन ट्रिक्स असं जी फाईल वर्ड फाईल आहे त्याला क्लिक करू आणि ओके करू. ही फाईल इथे आपल्याला हायपरलिंक झालेली आहे. ह्या हायपरलिंकवर क्लिक केल्यावर ती फाईल आपल्याला ओपन होईल. ही फाईल ओपन झालेली, मोठी फाईल आहे, ओपन झालेली आहे, ती ओपन व्हायला वेळ लागते. तर अशा प्रकारे आपण हायपरलिंक हा पार्ट पाहिला. आता आपण वळणार आहोत आपल्या दुसऱ्या पार्टकडे. इथे फिल, फिल डाऊन म्हणजे इथे कॉपी कराय करतो तो डाऊन, राईट, अप, लेफ्ट. तर इथे समजा आपण याच्यावर क्लिक केलं, हे सिलेक्ट केलं, तर इथे फिल डाऊन वापरलं तर फिल डाऊनसाठी वरचा जो वरच्या कॉलममध्ये जे टेक्स्ट आहे किंवा जे फिगर आहे ती खालच्या कॉलममध्ये कॉपी करतो. तर असं येते. तर आता आपण इथे जाऊया, हे हा सिलेक्ट आहे आपला सेल, डाऊनला क्लिक केलं, वरच्या कॉलममध्ये इथे फिल केलं त्यांनी. आता पुढचा पार्ट काय, फिल राईट. फिल राईटला आपण इथे इथे क्लिक करूया.
आणि फिल राईट याच्यावर क्लिक करूया. फिल राईट, हे पहा ह्या कॉलममध्ये असलेली राईटला कॉपी केली केली अमाऊंट. आता पुन्हा फिल अप, फिल अप म्हणजे आता आपण समजा हा सेल सिलेक्ट केला तर ह्या सेलच्या खालची रक्कम अप कॉपी होईल. तर आता त्याप्रमाणे पाहूया. फिल अपला क्लिक केल्यानंतर हीच रक्कम आपली वरती कॉपी झाली. आता काय राहिलं, फिल लेफ्ट. फिल लेफ्टसाठी आपण हे सिलेक्ट करूया. तर फिल लेफ्टसाठी हे क्लिक केलं तर फिल लेफ्टसाठी क्लिक केल्यावर ब्लँक का झालं, तर लेफ्टमध्ये काहीच नाही, लेफ्ट कॉलम ब्लँक ब्लँकच आहे, त्यामुळं हे ब्लँक झालेले आहे. म्हणजे इथे जी फिगर होती, जी इथे जे आकडा होता तो लेफ्टमधून तुम्ही कॉपी करा इथे ह्या सेलमध्ये, तर ह्या लेफ्टमध्ये काहीच नव्हतं त्यामुळे इथं ब्लँक आलं. तर अशा प्रकारे आपण हे फिलचा हा पार्ट पाहिलेला आहे. आता महत्त्वाचा पार्ट याच्यात आपण सेरीज हा पार्ट पाहणार आहोत. सेरीजमध्ये अनेक गोष्टी आहेत. तर सेरीजचा हा डायलॉग बॉक्स आपल्याला ओपन झालेला आहे. सेरीज इन टाईप आणि डेट युनिट्स. डेट युनिट्स म्हणजे डे, वीक, मंथ, इयर असे दाखवलेले आहेत. आता आपण इथे रो पासून सुरुवात करूया. लो रो आणि लायनर. लायनर म्हणजे साधं, साधं म्हणजे सरळ, एक ह्या भाषेत सांगायचं झालं तर सरळ. आता रो रो जर सिलेक्ट केली असेल तर त्याचं लायनर आहे सरळ, म्हणजे रोच्या अशा सरळ लाईनीत त्याची ॲक्शन होईल. आणि कॉलम जर सिलेक्ट सिलेक्ट केला तर कॉलमची सरळ लाईन म्हणजे खाली अशी अशी येईल. तर त्याप्रमाणे ते लायनर आहे. आपण आपण आता रोची लायनर घेणार आहोत. इथे पहिल्यांदा क्लोज करूया. इथं रोसाठी आपण लायनर घेणार आहोत. आपण परत इथे जाऊया, सेरीज, रो, लायनर, आणि इथे आपल्याला फिगर मांडावी लागेल. परत क्लोज करा. इथे मांडली फिगर एक, एक फिगर मांडली. आपण सेरीजमध्ये गेलो, रो, लायनर, आणि इथे आता आपल्याला एक कंडिशन लिहायला लागेल. स्टेप व्हॅल्यू म्हणजे स्टेप व्हॅल्यू ही आली आणि स्टॉप व्हॅल्यू कोणती, तर स्टॉप व्हॅल्यू आपल्याला इथे एकदम आणावी लागेल. तर आपण सोयीसाठी किती दहा समजूया. तर इथे क्लिक केलं आपण तर हे दहा नंबर डायरेक्ट आले, पहा डायरेक्ट आले. पुन्हा इकडे सिरीजमध्ये जाऊया, सिरीज, आता रो झाले आपले, आता कॉलम घेऊया. तर कॉलमसाठी आपल्याला पुन्हा कॉलमसाठी आपल्याला पुन्हा एक सिलेक्ट करावं लागणार आहे. आता हा पाचच्या पुढेच आपण कॉलमसाठी घेऊया. कॉलम सिरीज, इथं कॉलमला क्लिक करूया. लायनरच ठेवलं आपण, लायनरच ठेवलं. आणि इथे पण आपण किती घेऊया, पंचवीस घेऊया. पंचवीस घेतले, हे पंचवीसवर क्लिक केले, हे पंचवीस आकडे डायरेक्ट आले, हे पंचवीस आकडे डायरेक्ट आले. तर इथे आता आपले दोन प्रकार संपलेले आहेत सिरीजमधले, कॉलम, रो, लायनर. आता ग्रोथ फिल सिरीजमध्ये जाऊया. आता आपण डेट पाहणार आहोत, डेट पाहणार आहोत. इथे कॉलम सिलेक्ट करणार आहोत आणि डेट पाहणार आहोत. दोन पंधरा दोन हजार चोवीस अशी तारीख लिहिली आहे. इथे माझ्या सिस्टीममध्ये पहिला महिना आहे म्हणून मी दोन पहिले लिहिले आणि इथे पंधरा लिहिले, हे डेज आहेत, पुढे वर्ष वर्ष आले, तर त्या स्वरूपात लिहिली गेलेली आहे. आणि आता आपण हे सिलेक्ट करणार आहोत. हे इथपर्यंत सिलेक्ट केलं. आता आपण जाणार आहोत फिल सिरीजमध्ये, कॉलम, डेट आणि डेज. आता आपण क्लिक करूया. क्लिक केलं तर हे डेज आले, हे डेज आले. आता हा महिना जो पुढे तर आपल्या आपल्या स्टाईलने जर लिहायची असेल पंधरा दोन दोन हजार चोवीस, तर मला माझी सिस्टमची डेट बदलावी लागेल. तर याच्यात सिस्टमच्या डेटसाठी इथं राईट क्लिक केलं, ॲडजस्ट डेट अँड टाईमला गेलो मी, ॲडजस्ट डेट अँड टाईम, इथं जो बॉक्स ओपन होतो त्याच्यात रिजन रिजन क्लिक केलं. इथे पहा रिजनला ही डेट आहे, पण हे रिजन आहे इंग्लिश युनायटेड स्टेट्स. आपण इथे करूया English India, English India, English India केलं. आणि आता तारीख पहा आली आपली, आपल्या स्टाईलने आली. तर आता आपण हे मिनिमाइज करूया. इथे तारीख बदलून आलेली आहे आपल्याला, तर हे इथे थोडा मोठा करायचा आहे. तर हे पहा पंधरा दोन चोवीस, सोळा दोन चोवीस, सतरा दोन. आपण डेचं ऑप्शन वापरलं होतं म्हणून ते तसं आलं. तर आता आपण परत इथे जाऊया, हे एकच डेट ठेवूया. पुन्हा पुन्हा आपण हे सिलेक्ट केलं, पुन्हा इकडे गेलो, सिरीजमध्ये गेलो आणि कॉलमच आहे, डेट आहे आणि आता मंथ पाहूया.
हे आले मंथ आले दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असे महिने आले. ते असे एकदम आपल्याला आणता येतात किंवा आपले सिस्टीम डेट बदलून आपण आणू शकतो. तर अशा सिरीजमध्ये आपण हे पाहिलं सगळं. हे वीक आणि इयर ते त्या स्टाईलने आहे म्हणून मी दाखवत नाही ते. तर अशा प्र प्रकारे आपण सिरीज कंप्लीट केलं. आता जस्टिफाय पाहिजे आपल्याला. जस्टिफायसाठी हे पहा, हे दोन सेलमध्ये ही नावं आलेली आहेत. तर ही नावं एकाच ओळीत अशी आली पाहिजे, त्याच्यासाठी इथे जागा आपल्याला निर्माण केली पाहिजे, म्हणून आपण हा सिलेक्ट करतो इथे अंडू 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 अंडू, म्हणून आपण हे फक्त असं सिलेक्ट केलं आपण. आणि आता जस्टिफायला जाऊया. इथे जस्टिफाय, जस्टिफाय, तर ते पहा ह्या वरच्या ओळीत गेलं आणि दोन्ही नावं एकत्र आली, तर याला जस्टिफाय म्हटलं जातं. आता आता राहिले आपल्याकडे फ्लॅश फिल. फ्लॅश फिल, तर फ्लॅश फिलसाठी आपल्याला वेगळं पाहावं लागेल. फ्लॅश फिल, चला आता फ्लॅश फिल असं पाहूया आपण. हे फ्लॅश फिलवर क्लिक केलं तर इथे म्हणते तुम्ही काही सिलेक्ट केलेलं नाही आहे, त्यामुळं फ्लॅश फिल दाखवत नाही. तर आता इथे पहा आपल्याकडं समीर शिंदे दोनशे अडतीस, म्हणजे समीर शिंदेच्या नावापुढे आकडा पण आहे एक दोनशे अडतीस. तर हे आपल्याला वेगळं करायचे, वेगळं करायचं ते कसं काय करायचं आणि काय करायचे ते आता आपण पाहणार आहोत. इथे समीर समीर वेगळं लिहिलं का, double double E R Sameer असं लिहिलं, एंटर केलं, खालच्या कॉलममध्ये आलो आपण. लक्षात घ्या इथे समीर हे टाईप केलं, एंटर करून खालच्या कॉलममध्ये आलो. आता आपल्याला ह्या फ्लॅश फिलला जायचं आहे, तर याच्यावर क्लिक करणार आहे आपण आता फ्लॅश फिल. हे पहा एका क्लिकने ही पुढची सगळी नावं आलेली आहेत, तुम्ही चेक करू शकता. आता पुढच्या कॉलममध्ये हा कॉलम जरा मोठा झालेला दिसतोय, इकडे खाली काहीतरी मॅटर आहे त्यामुळे तो मोठा कॉलम दिसतोय. तर आता इथे शिंदे टाईप करूया आपण. शिंदे शिंदे टाईप केलं, एंटर केलं. हां, आता इथे फ्लॅशवर क्लिक करूनही येऊ शकतो किंवा इथे एक शॉर्टकट की आहे, कंट्रोल दाबून ठेवायचं आणि ई दाबायचं, कंट्रोल ई, त्याने सुद्धा येतं ते. आणि आता आपण दुसरं ते फिगर्स जे आहेत त्या तिसऱ्या कॉलममध्ये आणणार आहे. इथे आपण दोनशे अडतीस फक्त लिहिणार आहोत. एंटर केलं, फ्लॅश फिलला गेलो, क्लिक केलं, हे आलं. यामध्ये असलेले तीन वेगळे वेगळे इथे वेगवेगळ्या कॉलममध्ये आपण आणले. आता थोडं पुढे जाऊया. इथं वेगवेगळे जे वेगवेगळ्या कॉलममध्ये जे आहे हे पहा, हे वेगळ्या कॉलममध्ये आहे, हे वेगळ्या कॉलममध्ये आहे. हे टेक्स्ट आपल्याला एकाच कॉलममध्ये आणायचे, म्हणजे सालसकर राहुल दिनेश असं एका याच्यात आलं पाहिजे आपल्याला. तर आता आपण सुरू करूया. कॅपिटलमध्ये आहे म्हणून आता कॅप्स लॉक करायला लागेल. कॅपिटल सालसकर राहुल राहुल दिनेश हे झालं नाव लिहून आपलं. एंटर मारूया. पुन्हा आपण फ्लॅश फिलला क्लिक करूया. हे आलं सगळं एका एका क्लिकने सगळी नावं आपली इथे चेंज झाली पहा. आता पुढे अजून जाऊया. आता ही जी नावं आहेत ही कॅपिटलमध्ये आहेत, तर ती ही सगळी नावं आपल्याला लोअर केसमध्ये आणायची. तर कॅप्स काढला, लोअर केसमध्ये सालस सालसकर सालसकर राहुल दिनेश दिनेश हे लिहून झालं आपलं. एंटर मारलं, कंट्रोल ई किंवा फ्लॅश फिल, कंट्रोल ई, साल Salaskar, enter, control E, control ईने आपलं हे मॅटर पूर्ण आलं. थोडी जरी चूक झाली तरी येत नाही. आता इथे आपण ईमेल I D click करणार आहोत, ईमेल I D करणार आहोत. हे खोटे खोटे ईमेल I D आहेत, तर आपण करून पाहूया. एस आर दिनेश असं करूया, S R Dinesh at the rate at the rate Gokul dot com हा टाईप झाला. पुढच्या कॉलममध्ये आलो, कंट्रोल ई, प्रकारे आपण फ्लॅश फिल पाहिलं, फ्लॅश फिल पाहू पाहून झालं आपलं. आता पुढच्या कॉलमकडे वळूया. इथं क्लिअर असा कॉलम आहे, तर ह्या क्लिअरसाठी आपण परत इकडे येऊया. क्लिअर, क्लिअर ऑल, क्लिअर ऑलसाठी आपल्याला इथं कुठं सिलेक्ट करावं लागेल. हे सिलेक्ट केलं आपण, इथं क्लिअर ऑलवर क्लिक करूया. हे क्लिअर झालं. पुन्हा क्लिअर फॉर्मॅट, क्लिअर फॉर्मॅटला आपण इथे क्लिक करूया. क्लिअर फॉर्मॅट, फॉर्मॅट हे फॉर्मॅटिंग गेलं आपलं, जो कलर दिला होता. पुन्हा कंटेंट्स, क्लिअर कंटेंट हेच काढून आपण आता हे अर्धवट काढलेलेच आहे. हे कंटेंट जे आहे ते निघून जाईल. क्लिअर कंटेंट हे गेलं. त्याच्यानंतर पुढचा क्लिअर कॉमेंट्स. आता कॉमेंट्स म्हणजे आपण एखाद्या सेलला काही कॉमेंट्स करू शकतो. तर त्या अशा की इथे रिव्ह्यूमध्ये जाऊन आपण न्यू कॉमेंट असं करूया. इथं welcome असं लिहिलं, एंटर केलं तर हे इथं कॉमेंट क्रिएट झाली. तर आता आपल्याला असंही पाहता येईल, आपण होम मेनूमध्ये जाऊया. इथं फाइंड अँड सिलेक्टमध्ये आपल्याला कॉमेंट्स असं जे आहे ना त्याच्यावर क्लिक केली तर इकडं कुठे कुठे कॉमेंट्स आहेत ह्या शीटमध्ये ते दिसेल. हे पहा, इथे एक कॉमेंट्स आहे, इथे एक कॉमेंट्स आहे आणि इथे एक कॉमेंट्स आहे. तर ह्या कॉमेंट्स आपल्याला इथून क्लिअर करायचे आहेत. क्लिअर कॉमेंट्स याच्यावर क्लिक केलं तर ह्या कॉमेंट्स निघून जातील. तर इथली कॉमेंट्स गेली, इथली गेली आणि इथली पण गेली. तर अशाप्रमाणे ही प्रकारे ही कॉमेंट्स क्लिअर झाली. आता क्लिअर हा हायपरलिंक, क्लिअर हाय हायपरलिंकसाठी आपल्याकडे आता हायपरलिंक कुठे आहे? इथे आहे. त्याच्यावर क्लिक केलं मी, सिलेक्ट करायला याच्यावर क्लिक केलं. आता क्लिअर हायपरलिंक आपण म्हणूया, याच्यावर क्लिक केलं, ही हायपरलिंक क्लिअर झाली. हे पहा, इथे आता ते हाताच्या पंजाचं चिन्ह दिसत नाही, ती काढून टाकली. तर अशा प्रकारे हा क्लिअर पार्ट आपण पाहिलेला आहे. आता आपण इथेच थांबणार आहोत. आजचा हा चॅप्टर आप आमचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जर तुम्ही नवीन पाहत असाल हे हा व्हिडिओ नव्याने पाहत असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.